जालन्यात मुसळधार पावसामुळे कुंडलिका सीना नदीला पूर. जालनेकरांचा पाण्याचा प्रश्न मिटणार. 2 वर्षानंतर पहिल्यांदाच कुंडलिका नदी जलमय. पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. जालना जिल्ह्यात आज रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले जलमय झाल्याचं समजतंय. जालना शहरातल्या कुंडलिका आणि सीना नदीला पूर आलाय. 2 वर्षानंतर पहिल्यांदाच कुंडलिका आणि सीना नदीचा पाणी ओसांडून वाहतोय. त्यामुळे जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न मिटणार असून तर एकीकडे जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे मोठा नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. तर जिल्ह्यात अजूनही पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले जात आहे.
सामाजिक, क्राईम आणि आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडींच्या विश्वासार्ह व्यासपीठ. पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी, एकमेव.